मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य समूह अंगापूर या ठिकाणी काल एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान पार पडलं आणि आज आपल्याला आदतचं अंगापूरचं मैदान संपन्न होताना पाहायला मिळणार आहे. आणि या मैदानामध्ये काल आपला लाडका बकासूर मित्रांनो तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला आणि आज आदतच्या मैदानासाठी देखील आपला लाडका बकासूर सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि आज या आदतच्या मैदानामध्ये आपला लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात पाळणार याची अपडेट आपण तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया. तर मित्रांनो, सूत्राच्या माहितीनुसार आज बकासूर आणि कार्तिक ही जोडी पाळण्याची दाट शक्यता आहे. आणि बकासूर नक्की कोणत्या गटात पाळणार? तर मित्रांनो, आपला लाडका बकासूर आपल्याला गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर बघूया बकासूरला आज कसं स्पीड लागतंय. आज देखील नक्कीच मामा देणार धप्पा आणि बकासूर पुन्हा एकदा आजच्या मैदानामध्ये हिंदकेसरी होणार. चला तर बकासूरला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.